पाहताय News18 Lokmat, आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी मिलिंद भागवत. सुरुवात करूयात मराठवाड्यातल्या जबरदस्त पावसानं. दरवर्षी मराठवाड्यावर पावसाची अवकृपा असते, पण याही वेळेला अवकृपा झाली ती वेगळ्या अर्थानं, कारण पाऊस इतका कोसळला, इतका कोसळला की जणू ढगफुटीसारखा पाऊस हा काल रात्री कोसळला आणि त्यामुळे गेल्या 24 तासात मराठवाड्यात प्रचंड पाऊस झालाय. काही ठिकाणी पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली. जायकवाडी धरणातून मोठ्या प्रमाणात गोदावरी नदीच्या पाणीपात्रात पाणी सोडण्यात येत आहे. बीड जिल्ह्यातील गोदावरी नदीकाठच्या गावांना यामुळे सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. गोदावरी नदीपात्र दुथडी भरून वाहू लागलंय, त्यामुळे गेवराई तालुक्यात राक्षस भुवन इथलं शनी मंदिर आणि पंचाळेश्वर इथलं दत्त मंदिर पाण्याखालती बुडून गेलंय. पंचाळेश्वर दत्त मंदिराचा फक्त कळस लांबून पाहता येतोय. सुरळेगाव परिसरातील काही शेती पाण्याखालती गेली आहे. शहागड जवळच्या नागझरी बंधाऱ्यावरून पाणी वाहू लागलंय. माजलगाव तालुक्यातील नदीपात्रामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी वाहू लागल्यानं बीड जिल्हा प्रशासनानं नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा दिलाय. तसंच आपत्तीजनक परिस्थितीसाठी पथक आणि यंत्रणा सज्ज ठेवण्यात आली आहेत. माजलगाव तालुक्यामध्ये सांडस चिंचोळी इथे सिंदफणा आणि गोदावरी नदीला पूर आल्यानं अनेक गावांचा संपर्क तुटला आहे. ही बीड जिल्ह्यातली विविध ठिकाणची ही दृश्य पाहतो आहोत. राजापूर आणि बीड या दोन ठिकाणची ही दृश्य. शनी मंदिर पाहतो आहोत आपण. अर्ध्यापेक्षा अधिक शनी मंदिर हे पाण्याखालती बुडालंय. तर ही बीडमधल्याच राजापूरची दृश्य आहेत. इथलं सुद्धा मंदिर हे पाण्याखालती बुडून गेलंय. बीडमधलं पांचाळेश्वर मंदिर आहे, हे सुद्धा पाण्याखालती बुडलंय आणि हे पाणी काल रात्रीपासून जे सुरू झालं ते अद्यापही सुरूच आहे. आता तेवढा असा पाऊस नाहीये, वातावरण ढगाळ आहे, पण अतिवृष्टीमुळे गोदावरी नदी दुथडी भरून वाहते आणि नदीकाठची काही गावं जर का आपण पाहिली या दृश्यांमध्ये तर अगदी नदीकाठच्या काही भागांमध्ये घरात पाणी शिरलंय. आणि सुरेश जाधव आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. सुरेश, आत्ताची ताजी स्थिती काय आहे या सगळ्या भागातली?
चे सर्व दरवाजे उघडल्यानंतर गोदावरी नदीपात्रामध्ये मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग होत आहे. त्यामुळं बीड जिल्ह्यातील गोदावरी नदीकाठच्या गावांना जिल्हा प्रशासनानं सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. पहाटेच्या वेळी हे दरवाजे उघडल्या कारणानं आता हे जे पाणी आहे ते गेवराई तालुक्यातील पांचाळेश्वराचं मंदिर हे पूर्ण पाण्याखाली गेलेलं आहे. फक्त कळसच त्या ठिकाणी दिसताना पाहायला मिळून येते. त्याचबरोबर शनी जे राक्षस भुवनचं शनी मंदिर आहे ते मंदिरसुद्धा पाण्याखाली गेलेलं आहे. त्याचबरोबर सुरळे गावच्या काही शेतामध्ये सुद्धा हे पाणी गेलेलं आहे. तसं पाहिलं तर गोदावरी नदीपात्रामध्ये 1,15,000 क्युसेक्स पाणी हे सामावून घेण्याची क्षमता आहे. मात्र हे पाणी जे आसपासची जवळची गावं आहेत त्या गावांमध्येही घुसण्याचा धोका आणि शक्यता प्रशासनाकडून व्यक्त केली जाते. त्यामुळे नदीकाठच्या गावांना आता सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. त्याचबरोबर शहागडचा जो बंधारा आहे, नागझरीचा बंधारा, त्या बंधाऱ्यावरून पाणी वाहत आहे. तर माजलगावपर्यंत जे पाणी आहे ते मोठ्या प्रमाणात पाण्याचा प्रवाह सुरू आहे, कारण बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा दमदार पावसाने हजेरी लावलेली, माजलगावचं धरण सुद्धा भरलेलं असल्या कारणानं ही जी पूरजन्य परिस्थिती निर्माण होणार आहे या अनुषंगानं आता इथलं जिल्हा प्रशासन हे मोठ्या प्रमाणात प्रयत्न करत आहे. आपत्ती व्यवस्थापनच्या टीमही तयार केलेल्या आहेत. त्याचबरोबर बोटी असतील, अग्निशामक दल असेल, या सगळ्यांना अलर्ट केलेलं आहे. त्याचबरोबर जे गावं आहेत त्या गावातल्या सरपंच, ग्रामसेवक, तलाठी इथपासून ते नागरिकांना सुद्धा सतर्क राहण्याच्या अनुषंगानं इशारा दिलेला आहे. जो चांगल्या पद्धतीचा पाऊस झाला आहे त्यामुळं जायकवाडी भरल्या कारणानं आता जे जायकवाडीच्या लाभक्षेत्रामधली जी गावं आहेत त्या गावांना मधील शेतकरी हे समाधानी झालेले आहेत का ते येत्या हंगामामध्ये हे पाणी वापरायला मिळणार आहे. मात्र सध्या तरी ही जी काही पूरजन्य परिस्थिती आहे नदीकाठच्या गावांना ती हाताळण्याच्या अनुषंगानं आता जिल्हा प्रशासनानं सर्वतोपरी प्रयत्न केलेले आहेत. कॅमेरामॅन प्रकाश जाधव सोबत सुरेश जाधव, News18 Lokmat, Beed.
Suresh, तुर्तास धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. वेळोवेळी ताज्या अपडेट्स तुमच्याकडनं घेत राहू. जाऊयात नांदेडमध्ये. तिकडे जायकवाडीतून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आल्यानं या ठिकाणी नांदेडमधल्या विष्णुपुरी धरणाचे 5 दरवाजे हे उघडण्यात आले. यातून 75,000 क्युसेक्स पाण्याचा विसर्ग सुरू झाला आहे. गोदावरी नदी दुथडी भरून वाहतीये, त्यामुळे नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. मुजीब शेख आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. मुजीब, काय आणखीन ताजी माहिती आहे? कुठल्या कुठल्या गावांना सतर्कतेचा इशारा दिला आणि किती वाढू शकते पाणी पातळी आणखी?
खरं तर काल रात्रीपासून नांदेडमध्ये देखील मुसळधार पाऊस सुरू होता. पहाटे पहाटे पाऊस उघडला, परंतु आज सकाळपासून गोदावरीच्या नदीपात्रामध्ये पाण्याची जी आवक आहे ती मोठ्या प्रमाणामध्ये वाढली, कारण की जायकवाडीतून मोठ्या प्रमाणामध्ये पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला. त्यामुळे नांदेडमध्ये यंदा पहिल्यांदाच विष्णुपूरचे 5 दरवाजे उघडण्यात आलेले आणि त्यातून 75,000 क्युसेस इतक्या वेगाने गोदावरीमध्ये पाण्याचा विसर्ग सुरू आहे. एकतर वरून देखील पावसाची शक्यता आहे. खरं तर सकाळपासून ढगाळ वातावरण आहे, पावसाची जरी उघडीप असेल तरी सकाळपासून नांदेडमध्ये ढगाळ वातावरण आहे, त्यामुळे मोठ्या पाऊस होण्याची देखील नांदेडमध्ये शक्यता आहे. सध्या गोदावरीची जी नदी आहे ती दुथडी भरून वाहते आहे, त्यामुळे जे गोदावरीचे जे उपनाले आहेत, ते छोटे नाले आहेत, मोठे नाले आहेत, त्यांना पूर आलेला आहे. अनेक गावांना पाण्याने वेढा घातला आणि अनेक ठिकाणी शेतामध्ये देखील पाणी साचलेलं आहे. इथून समजा जर आणखीन जर पाण्याची जर आवक वाढली तर आणखीन दरवाजे उघडावे लागतील आणि वरून जर पाऊस बरसला तर निश्चितपणाने अनेक गावांमध्ये पूर परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. मिलिंद.
मुजीब, तुर्तास धन्यवाद या माहितीबद्दल. आणि आता बातमी औरंगाबादमधून आहे. औरंगाबाद जिल्ह्यामध्ये गुरुवारी रात्री काही ठिकाणी तर अक्षरशः ढगफुटीसारखा कोसळ कोसळ पाऊस कोसळला. यामुळे कन्नड तालुक्यातल्या करंजखेड, चिंचोली या दोनही ठिकाणी मोठ्या प्रमाणात पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली.
लय बेकार परिस्थिती निर्माण झाली. लय बेकार.
यासोबतच जायकवाडी धरणातून नदीपात्रात मोठं पाणी सोडण्यात येत आहे. पाणीसाठा 99.28% इतका झाला आहे जायकवाडीतला आणि जायकवाडी प्रकल्पाच्या सांडव्यातून 94,000 क्युसेक्स पाण्याचा विसर्ग सुरू झालेला आहे. सिद्धार्थ गोदाम आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. सिद्धार्थ, तू आत्ता नेमका कुठे आहेस? हा जो पाण्याचा विसर्ग आहे तो वाढवला जाऊ शकतो का आणि किती भागाला प्रशासनानं सतर्कतेचा इशारा दिलाय? कुठली कुठली गावं आहेत?
मिलिंद, सगळ्यात पहिली गोष्ट ही आपण स्पष्ट करूया, कारण मराठवाड्यामध्ये गोदापात्रात पाणी वाढल्यामुळं लोकांमध्ये थोडं घबराटीचं वातावरण आहे. तर हे पाणी पावसामुळं नाही, तर जायकवाडीतून जवळपास 95,000 क्युसेसने पाणी सोडल्यामुळं बीड असेल, नांदेड असेल, या ठिकाणी गोदावरी पात्रातून जे पाणी वाहत आहे ते वरून धरणातून सोडलेलं पाणी आहे.
हो.
त्यामुळं नागरिकांमध्ये घबराटीचं वातावरण पसरायला आपण कारणीभूत ठरायला नको. तर कंट्रोल पद्धतीनं म्हणजे नियंत्रित पद्धतीने हे पाणी सोडण्यात येते आणि पाण्याची पातळी वाढलेली आहे. जसं सुरेशनी सांगितलं बीडची परिस्थिती, जशी मुजीबनी सांगितली नांदेडची परिस्थिती, तर ही परिस्थिती पाणी सोडण्याआधी जिल्हा प्रशासन असेल किंवा स्थानिक प्रशासन असेल, ग्रामपंचायत असेल, यांनी सगळ्यांना अलर्ट केलेलं आहे. 2 ते 3 दिवसापासून अलर्ट केलेलं आहे. त्यामुळं मोठ्या प्रमाणात कसल्याही पद्धतीचं नुकसान झालेलं नाही. मी आता धरणावर उभा आहे आणि धरणाची बॅकसाईड आपण बघू शकतो. जवळपास 27 दरवाजे आहेत धरणाचे आणि त्यापैकी जवळपास 18 धरणातून 3 फुटाने पाणी सोडलेलं आहे. आणि मिलिंद, हेही स्पष्ट करायचं की हे पाणी आज नाही सोडलेलं आहे, तर गेल्या 8 ते 10 दिवसापासून अर्ध्या फुटाने उघडले होते. 8 दिवस, 2 दिवस अर्ध्या फुटाने उघडले, नंतर 3 दिवसानंतर 1 फुटाने उघडले. मात्र आता धरणाची पातळी ही 99%च्या प्लस झाली, 99.44 म्हणजे जवळपास 100% धरण भरल्यामुळं ती आज पहाटे जे आहे 3 फुटाने हे दारं उघडलेली आहेत. त्यामुळं मोठ्या प्रमाणात विसर्ग आहे आणि मी तुम्हाला दाखवू शकतो की गोदावरीचं पात्र जे आहे कशा पद्धतीनं पूर्णपणे भरून गेलेलं आहे आणि हे साहजिकच हे पाणी जे आहे बीड, नांदेड असं करून हे पाणी खाली आंध्रामध्ये जाईल. मात्र प्रशासनाने योग्य काळजी घेऊन आधीच सगळीकडे अलर्ट दिल्यामुळं कसल्याही पद्धतीचं नुकसान या ठिकाणी झालेलं नाही. मात्र हे खरं आहे की काही गावं जी आहेत नदीच्या काठी असतील किंवा मंदिरं असतील, ही पाण्याखाली गेलेली आहेत. आणखी लोकांना आपण आपल्या बातमीच्या माध्यमातून आणखी एक अलर्ट देऊया की संध्याकाळपर्यंत आणखी पाण्याची पातळी वाढू शकते, कारण वरून नगर नाशिकहून जे काही पाणी येतंय त्याचा जे आवक आहे वाढते आहे आणि ती आवक जर 1.5-2 लाखापर्यंत गेली तर आणखी मोठ्या प्रमाणात प्रवाह सोडावा लागेल, कारण 94, 98, 99% वर पाणी धरणामध्ये ठेवू शकत नाही.
बर,
त्यामुळं एकंदरीतच परिस्थिती पूरजन्य जरी असली तर ही पावसामुळं नाही तर नियंत्रित पद्धतीने जे पाणी सोडलं गेलं जायकवाडीतून त्यामुळं आहे. आणि एकंदरीतच मिलिंद, घाबरण्याचं कुणालाही कारण नाही, कारण जिल्हा प्रशासन असेल, पाटबंधारे असेल, पोलीस प्रशासन असेल, डोळ्यात तेल घालून ह्या पाण्यावर लक्ष ठेवून आहेत.
हो हो,
त्यामुळं कसल्याही पद्धतीची भीती बाळगण्याची मराठवाड्यातील लोकांना गरज नाही.
लक्ष ठेवून आहे. बर बर, खरं आहे सिद्धार्थ, एकीकडे जायकवाडी भरलंय आणि कोसंडून वाहत आहे, दरवाजे उघडलेत तर ही फारच समाधानाची गोष्ट आहे. पण त्याच वेळेला हे पाणी जर का अधिक वाढलं आणि शेत शिवारात गेलं किंवा नदीकाठच्या गावांमध्ये गेलं तर मात्र ही निश्चित चिंतेची बाब आहे. सिद्धार्थ, तुर्तास धन्यवाद. प्रशासन सतर्क आहे, आपणही प्रशासनाला मदत केली पाहिजे. तुम्ही या भागात राहत असाल तर प्रशासनाला पूर्णपणे सहकार्य करा, जेणेकरून तुमचं नुकसान होणार नाही. सिद्धार्थ, धन्यवाद. यासोबतच बुलेटिनमध्ये घेऊयात एक छोटासा ब्रेक. आपण पाहताय News18 Lokmat. आता बातमी जळगाव जिल्ह्यातली आहे. जळगाव जिल्ह्याच्या पाचोरा तालुक्यात कृष्णपुरी भागामध्ये हिवरा नदीला मोठा पूर आलाय. हिवरा धरण सुद्धा ओव्हरफ्लो झालेला आहे. हिवरा नदीकाठच्या खडकदेवळा, चिंचखेडा, सारोळा, जारगाव आणि पाचोरा इथल्या भागातल्या रहिवाशांना प्रशासनानं सतर्कतेचा इशारा दिलाय. कृष्णपुरी वरचा जो पूल आहे तो पाण्याखालती गेलाय, त्यामुळे शहराशी असलेला अनेक भागांचा संपर्क तुटलाय. प्रामुख्यानं ग्रामीण भागाचा संपर्क सध्या पूर्णपणे तुटला आहे. यासोबत बुलेटिनमध्ये इथेच थांबूयात. सर्व प्रकारच्या ताज्या अपडेटसाठी news18lokmat.com या आमच्या वेबसाईटला लॉग ऑन करा. फेसबुक आणि ट्विटरवर आम्हाला फॉलो करा.